दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मालेगाव तालुक्यातील अस्ताने येथील विकास सोसायटीमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराविरोधात काल शेतकऱ्यांनी विभागीय सहनिबंधक लेखापरीक्षण कार्यालय Nashik समोर ठिय्या आंदोलन केले. शेतकऱ्यांनी सर्व पैसे भरून देखील जिल्हा बँकेकडून थकबाकीदार दाखवले जात आहेत. तर सहकार खाते, जिल्हा बँकेचे अधिकारी आणि सचिव या सर्वांनी मिळून शेतकऱ्यांनी भरलेला पैसा हडप केल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून केला जात आहे. फेर लेखापरीक्षण झाले, त्यात नेमलेल्या ऑडिटरने 3 महिन्याच्या कामाला 15 महिने लावले. शेतकऱ्यांनी उपोषणाची नोटीस दिल्यावर ऑडिट रिपोर्ट पूर्ण दिला नाही. सदोषपूर्ण 2 कोटी 11 लाख रुपये शेतकऱ्यांकडून रोखीने घेतले आणि शेतकऱ्यांच्या खतावणीला वजाबाकी दाखवली नाही. तसेच शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावर देखील बोजा कमी करण्यात आला नाही. त्यामुळे अस्ताने येथील शेतकरी हवालदिल झाले आहे. सहकार विभागाच्या सर्वच अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक अडवणूक करून शेतकऱ्यांना त्रास दिलाय, असा आरोप शेतकऱ्यांकडून करण्यात आला आहे.
विभागीय सहनिबंधक लेखापरीक्षण Nashik विभाग या कार्यालयासमोर आंदोलनाला सुरुवात झाली आहे. आस्ताने, तालुका मालेगाव, जिल्हा Nashik येथील शेतकरी आंदोलनासाठी बसलेले आहेत. प्रमुख मागणी आस्ताने सोसायटीमध्ये झालेला भ्रष्टाचार आणि त्यात नेमलेला ऑडिटर याने केलेली फितुरी, सहकार विभाग, जिल्हा बँकेचे अधिकारी तसेच सचिव यांनी संगनमताने कोट्यावधी रुपयाच्या झालेल्या भ्रष्टाचाराला पांघरून घातलं. ज्या त्या अधिकाऱ्याने आपल्या कर्तव्याप्रमाणे काम केले नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचं कोट्यावधी रुपयांचं नुकसान झालं आहे. साधारणतः 2022 पासून या तक्रारी सुरू आहेत. 2022ला शेतकऱ्यांच्या तक्रारीनंतर तत्कालीन सचिव निलंबित करण्यात आला.
त्या माध्यमातून जिल्हा बँकेच्या अधिकाऱ्यांनी आणि सहकार खात्याच्या अधिकाऱ्यांनी सचिव सस्पेंड झाल्यानंतर दखल घ्यायला हवी होती, परंतु धृतराष्ट्रासारखे आंधळे आणि कुंभकर्णासारखी झोप घेतले प्रशासन अधिकारी सगळे यांनी दुर्लक्ष केलं. 6 महिन्यापासून पाठपुरावा सुरू आहे. ज्या कर्मचाऱ्यांनी फितुरी केली, ज्यांनी ज्यांनी दुर्लक्ष केलं, त्याचे दुष्परिणाम आज शेतकऱ्याला भोगावे लागत आहेत. घेत असलेले गलेलठ्ठ पगार आणि त्यात त्यांच्या कर्तव्यात असलेले कसुरी बँकेच्या अधिकाऱ्यांना ज्यावेळेस मी कल्पना दिली की हे तुमचं कर्तव्य आहे, हे तुमचं काम आहे, शेतकऱ्यांच्या जीवावर बँक चालू आहे, बँक तुम्हाला पगार देते, परंतु मुजोर आणि बेशरम अधिकारी उलट शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये अपशब्दांचा प्रयोग करतात. त्या निर्लज्ज बँके अधिकाऱ्यांकडे आम्ही स्वतंत्र आंदोलन उभं करणार आहोत.
दरम्यान शेतकऱ्यांची झालेली फसवणूक व अस्ताने विकास सोसायटीमध्ये झालेला भ्रष्टाचार व संबंधित ऑडिटर, अधिकारी, कर्मचारी यांच्यावर प्रशासन कारवाई करणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. या आंदोलनात साहेबराव वाघ, पंडित ह्याळीज, पंडित पगार, वना पगार, प्रकाश सिरसाट, काळू पगार, दगा पगार आदी शेतकरी उपस्थित होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.